राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात. राहो अशीच तुझी माझी साथ, प्रत्येक क्षण हो नवी सुरुवात.
पाहतो जिथे भास हो तुझा, श्वासही आता तुझ्यात गुंतला.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे आमच्या लाडक्या भावाचे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही जबरदस्त प्रिव्ह्यू बघितला असेल. ओके, प्रिव्ह्यू बघून समजलं असेल जबरदस्त आजचा व्हिडिओ केलेला Trending वरती खूपच आहे सॉन्ग आहे. ओके, जसं काही तुम्ही इंस्टाग्रामला रील्स वगैरे बघितलं असेल, जबरदस्त केलेलं आहे. ओके, आणि आजचं मटेरियल देखील फ्री दिलेलं आहे, सपोर्ट करा मित्रांनो. ओके, तर मी इथून पुढे देखील रेग्युलर आहे ते मटेरियल फ्री देत राहील. फक्त तुमचा सपोर्ट हवा मित्रांनो, खूप काही नको, फक्त सपोर्ट तुमचा द्या आणि व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असेल एक लाईक आणि सबस्क्राईब करा. ओके, आणि म्हणजे व्हिडिओ मी जेव्हा जेव्हा अपलोड करून सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला अशा प्रकारे मी लावून दिलेलं आहे, ग्रुप वगैरे क्रिएट करून दिलेले आहेत. ओके, तर तुम्हाला ते नंतर प्रोसेस सांगतो. ओके, आणि तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आला, ओके, तर मला इंस्टाग्रामला पर्सनली मेसेज करून विचारू शकता. ओके, आणि तुम्हाला ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं. इथे मी ऑडिओ दिलेलं नाही तुम्हाला, इथे तुम्हाला प्लसवरती क्लिक करून ऑडिओ सेट करून घ्यायचं आहे. ऑडिओला इथं खाली घेऊन घ्यायचं आहे. ओके, आणि सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. कालपासून आपण मटेरियल चालू फ्रीमध्ये द्यायला चालू केलेलं आहे. ओके, आता इथे एक नंबरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर जे मटेरियलचं फोल्डर आहे, ओके, आहे असणार आहे, त्यातलं तुम्हाला काय करायचं आहे, एक नंबरला काय करायचं आहे, तुम्हाला जो तुम्हाला व्हिडिओ हा प्रोव्हाइड केला असणार आहे, इकडं हवाला व्हिडिओ आहे तर तुम्ही इथं ॲड करून घ्यायचा आहे. किती बीटमध्ये ॲड करायचे आहे, 2 बीटमध्ये फक्त ॲड करून एक्स्ट्रा कट करायचा आहे. कट केल्यानंतर त्याच्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्हाला फोटो आवडत आहे ते फोटो इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कोणताही देखील बनवू शकता. ओके, तर मी इथं अशा प्रकारे फोटोला खाली घेतो. अशा प्रकारे फोटो व्हिडिओ इफेक्ट्सचे इथं ग्रुप मास्क करून घ्यायचं, म्हणजे आपला ग्रुप क्रिएट होईल. परत नाही त्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करा. सर्वात आधी काय करायचं, वरच्या ग्रुपवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा. वरती तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला क्रोमा की सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला क्रोमा की येऊन जाईल, तुम्हाला कुठलाही क्रोमा की यूज करू शकता. इथं तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. इथं तुम्हाला कलरवरती क्लिक करून इथं व्हाईट कलर आहे, व्हाईट कलर सेट करा. ओके, आता इतकं झालं म्हणून कलर गेला नाही, अजून ब्लॅक कलर आहे. फक्त नाही तुम्हाला बिल्डिंग दिसेल. खाली मास्कवरती क्लिक करून 2 नंबरचा मास्क सिलेक्ट करा. ओके, 2 नंबरचा मास्क सिलेक्ट केल्यानंतर फोटोवरती या, जस्ट फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा तुमच्या हिशोबानं. केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. हाच तुम्हाला काय करायचं आहे, हाच तुम्हाला ग्रुप इथं कॉपी करून घ्यायचा आहे. पुढचे बीट आहेत त्या पुढच्या बीटपाशी इथं तुम्हाला इथं थोडा एक्स्ट्रा कट करायचा आहे. परत नाही एडिट ग्रुपवरती क्लिक करून जो तुमचा दुसरा इमेज असणार आहे तो आपण इथं लागलेच बदलून घेऊया हा वाला. ओके, तर इथं मी हा वाला इथं सेट करून घेतलेला आहे आणि बॅक आलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने दिसून जाईल. आता इथून पुढे देखील तुम्ही इथं इमेज वगैरे सेट करून घ्यायचे आहेत पटापट. तुमच्या बीटनुसार इथे इमेज असतील ते इथं सेट करून घ्यायचे लास्टपर्यंत. आणि काही काही जण काय करतात, इथं मी बीटनुसार ॲड करून घेतो सर्वात आधी. ओके, आता काही काही जण काय करतात, इथं बघू शकता तुम्हाला डबल बीट दिलेलं आहे, तिथं त्यात फोटो ॲड करतात. तसं करायचं नाही मित्रांनो, कारण का तुम्हाला मी ती इफेक्ट पेस्ट करायला सोपं पडेल म्हणून तुम्हाला दिलेलं आहे. लास्टपर्यंत करून घ्या, मी करून घेतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपण इमेज वगैरे हे केलेले आहेत, ॲड केलेले आहेत. आता बघू शकता मी कशा प्रकारे बीटनुसार कसे ॲड पे केलेले आहेत बघा. ओके, तर मग तुम्हाला समजून जाईल. ओके, बीटला त्या ॲड करायचं नाही, फक्त तुम्हाला समजण्यासाठी ते दिलेलं आहे. ओके, आता तुम्हाला इथं एक नंबरवरती यायचं आहे. एक नंबरवरती आल्यानंतर जसं काय तुमचं इथं PNG वगैरे तुम्हाला पहिला साऊंड ऐकून घ्यायचं आहे, जसे रिलिक्स आहे तसे ॲड करून घ्यायचे आहे. ओके, पहिलं आहे राहो अशीच. ओके, तर मी ते PNGसाठी केलेलं आहे. PNGला जे आपले हे इथं हे बघू शकता तिथं सेट करून घ्यायचं आहे. तर तो ग्रुप आहे तिथं वाढवून घेतलेला आहे आपण थोडा. ओके, याला आपण नंतर इफेक्ट लावणार आहोत. तर कुठंवर आपण अप्लाय केलेलं आहे, तर सॉरी इथं आपलं बरोबर 10 पॉईंट पशी ॲड करा, 10.4 पशी. ओके, ॲड केल्यानंतर फोटोवरती इथे तुम्हाला PNG जिथं सेट करायचं तिथं सेट करा. इथं तुम्हाला 1400च्या आसपास इथं बरोबर 1400 किंवा 1500 देखील करू शकता. इथं मी बरोबर 1400 केलेलं आहे. ओके, 1400 केल्यानंतर फोटोला पेस्ट करा, म्हणजे नंतर हलणार नाहीत, कारण का थोडं हलणारच आहेत, म्हणजे थोडं PNG मोठेवर आहे ते पुढचे ऐकून घ्यायचे आहेत.
अशीच तुझी
तुझी माझी साथ. ओके, तर ॲड करून घ्यायचा. याचा पार्ट 1 बघितलं असेल बघून घ्या, आय बटनवरती आलं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले असेल. ओके, तर कुठला ह्या तुझी माझी साथ. ओके, तर पहिला ऐकूया आणि एकदा.
तुझी
ओके, बरोबर आहे. तर ही PNG मी लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर इथं बघू शकता आपण ॲड केलेलं आहे. लागलंच त्याला काय करायचं आहे, PNGवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा. वरती तुम्हाला काय करायचं, सर्च करायचं आहे fade in fade out. Okay, fade in fade out effect आलेला आहे. ओपन करा, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा, इफेक्ट सोडा आणि हा इफेक्ट कॉपी करून घ्या. फक्त तुम्ही इथं जे इथे PNG 4 add केले त्याला पेस्ट करून घ्या. ओके, आणि आजचा इफेक्ट आहे ते वेगळ्या पद्धतीनं इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याआधी व्हिडिओला एंडपर्यंत बघा, कमेंट टाकल्याचं टाकून घ्या. आता तुम्हाला काय करायचं, इथं 4 फोटो दिसतील, त्याच्यापाशी ग्रुप दिसतील, ग्रुपवरती घ्यायचं आहे. ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. जे तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये फॉन्ट दिले असतील तिथून चोरा आणि हे करा. ओके, इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. इथं तुम्हाला टेक्स्ट PNGवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पहिल्यांदाच फॉन्ट यूज करायचा असेल रोबोट रेग्युलरचं ऑप्शन मिळेल तुम्हाला. इथं थिनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला टिनवरती क्लिक करून इम्पोर्ट टिक ऑफ असेल ऑन करा, फॉन्ट्सवरती क्लिक करा.
जे तुमच्या म्हणजे जे डाउनलोडमध्ये फॉन्ट आहे तो तुम्ही फॉन्ट कुठं ॲड करून घ्यायचा आहे हा वाला. ओके, आणि हा वाला देखील. ओके, हा वाला तुम्हाला इमोजी PNGला सेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे बघू शकता इमोजी PNGला मी सेट करून घेतलेला आहे. ओके, तर ही तुम्हाला दिसत नसतील तर ॲड करा, ऑलरेडी मी तुम्हाला लावून दिलेलं आहे. ओके, तर इथे मी सेट करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, आणखीन हलकासा बॅक यायचा आहे. तर आल्यानंतर इथं तुम्हाला बरोबर यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून 19.26 तिथे यायचं आहे तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये. मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हा तुम्हाला शॅडो पेन दिले असेल, शॅडो पेनवरती क्लिक करायचं, मूववरती क्लिक करा, रोटेशनवरती क्लिक करून मायनस तुम्हाला इथं 180च्या दरम्यान इथं करून घ्यायचं आणि थोडा हलकासा झूम करा, लास्टपर्यंत जाऊ द्या. हा आता तुम्हाला लास्टपर्यंत गेल्यानंतर इथं तुम्हाला एकही सांगणार आहे, तुम्ही म्हणजे इथं बघू शकता. आता तुम्हाला नवीन वगैरे लग्न ठरलेलं असेल तर तुम्ही इथं कॉंग्रॅच्युलेशन तुम्ही सेट करू शकता PNG किंवा साथीदारी PNG add करू शकता. म्हणजे तुम्हाला आधी लग्न झालं असेल तर तुम्ही बायको PNG use करू शकता. आता मी इथं हा मी यूज केलेला आहे, साथीदारी PNG add करून घेतले. PNG सांगा कमेंट करून कसं झाले ते. तर मी इथे PNG set करून घेतलेला आहे. घेतल्यानंतर आता मी काय करणार आहे तुम्हाला, आता आपण काय करायचं आहे, हलकासा बॅक यायचा आहे. हलकासा बॅक आल्यानंतर जो आपला इफेक्ट असणार आहे तो तुम्हाला हा 1 नंबरचा नंतर सांगणार सगळ्यात शेवटला. 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. मी घेतलेलं आहे कॉपी करून, तुम्ही देखील कॉपी करून घ्या. 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केला. आता कॉपी केल्यानंतर बघू शकता इथून पुढे जेवढे बघू शकता इथे डबल बीट दिलं आहे, फक्त डबल बीटला पेस्ट करत जायचं एकाड एकाड. ओके, तर बघू शकता एकाड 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 इथे पेस्ट करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी पटापट पेस्ट करत चाललो आहे. व्हिडिओ मित्रांनो मोठा होऊन द्या, काही अडचण नाही, कमेंट करा. तर आणखीन बॅक आलं, अजून व्हिडिओ आपण ॲड करायचे आहेत, ओव्हरले व्हिडिओ देखील ॲड करायचे आहेत. 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे. ओके, तर बघू शकता बटन दाबल्यानंतर दाबून टाका, मतदानचं म्हणत नाही मी, <laughs> नाहीतर तुम्ही म्हणशाला सबस्क्राईबचं बटन दाबून टाका, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट येईल. जे एकाडे एकाडे सोडलेले आहे त्याला मी पेस्ट करून अप्लाय करून घेतलेलं आहे. आणि काही जर प्रॉब्लेम आला तर अजूनही सांगायला इंस्टाग्रामला विचारू शकता. तर एक आता हा इफेक्ट बघू शकता 1 नंबरचा, तो ह्यावरती क्लिक करून घ्यायचा. फोटोवरती तुम्हाला इथं प्लसचं बटन दिसेल, सेव्ह प्रेशरवरती क्लिक करून तर इथं तुम्हाला क्लिक करायचं, इथं तुम्हाला खोडून टाकायचं आहे. तर इथं मी तर लास्टला इथं अशा पर येतो मी, सॉरी, इथं तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्हाला नाव असेल तर आता माझं मी नाव टाकलेलं आहे, तर इथं डनवरती क्लिक करा, म्हणजे आपला इफेक्ट कॉपी होऊन जाईल. ओके, तर आता काय करायचं आपल्याला, आपला इफेक्ट व्हिडिओ आहे तो ओपन करून घ्यायचा आहे.
ओके, केल्यानंतर आता तुम्हाला जे इथं पहिले बघू शकता, पहिले 4 इमेज आहेत त्यावरती क्लिक करून घ्यायचं. इथं तुम्हाला इफेक्ट्स नावाच्या याच्यावरती क्लिक करून आता साऊंड मी इथं कमी करतो, तर पेस्ट अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे आपला इफेक्ट इथं पेस्ट होऊन जाईल. बघू शकता एकदम सिम्पलपणे अशा प्रकारे मी इथं पेस्ट करत आहे. ओके, तर अशा प्रकारे फक्त तुमचा मित्रांनो मला सपोर्ट हवा आहे, दुसरा काय नको. ओके, तर इथं मी पेस्ट करून घेतलेला आहे. आता व्हिडिओ 9 मिनिटाच्या पुढे गेलेला आहे, काय अडचण नाही, फक्त तुमच्या भावाला तुम्ही सपोर्ट द्या. तुमचा भाव मराठी गाणी अशा प्रकारे वाजवून टाकेल खतरनाकपणे. ओके, तर काय करायचं आहे आता आपण आता एवढे लावलेले आहेत. एक नंबरला यायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मीडियावरती क्लिक केला तर हा तुम्हाला व्हिडिओ एक भेटेल. तर हा फुलांचा, तर तुम्हाला काय करायचं आहे, जे बीट आहे त्या बीटपाशी घ्यायचं आहे, 10.4 एक्स्ट्रा कट करा, लॉंग प्रेस करून घ्यायचं आहे. जे आपण शी ॲड केलेलं आहे बघू शकता इथं 2 ग्रुप, त्या 2 ग्रुपवरती क्लिक करून घ्या आणि इथं खाली सेट करून घ्या. खाली सेट करून घेतल्यानंतर हा तुमचा व्हिडिओ अशा प्रकारे एकदम रेडी जबरदस्त दिसून जाईल. पुन्हा तुम्हाला यायचं आहे 19.26 प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्हाला 3 ह्याचा सेकंद मिनिट ह्याचा दिलेला आहे, तर तुम्ही इथं सेट करून घ्यायचं 1 नंबरवरती, एवढाच दिसेल तुम्हाला. एवढाच दिसल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून घ्या, बिल्डिंग नापासून लाईटरहून स्किन द्या. अशा प्रकारे बॅक कॅम बॅक केल्यानंतर पेस्ट करून घ्यायचे. जेवढे इमेज असतील म्हणजे आपले बीट असतील त्या 2-2 बीटमध्ये पेस्ट करून घ्या. आता माझा मोबाईल मित्रांनो रेकॉर्ड होऊन झाला आहे, तुम्ही इथं पटापटा ते 4 बीट राहिले ते पेस्ट करून घ्या. व्हिडिओ इथे एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करा, 10 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.